एवढं सगळं केलं मी आणि सगळा माझा प्लॅन चौपट झाला. साहिलबद्दल, विराजबद्दलही मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे काय झालं काय नाही. आणि इकडे बघा, मी अर्बन कंपनीकडून रात्री अपॉइंटमेंट घेतली होती वॅक्सिंग, पेडिक्युअर आणि आम्हाला जायचं होतं फिरायला. तर काय झालं ते मी तुम्हाला पुढे सांगते आहे. तर इथे ना पुण्यामध्ये आल्यावर म्हणजे मी पहिल्यांदा हे जे असं आहे ना पेडिक्युअर हे बघितलं आहे. त्याच्यामध्ये जेलीमध्ये तिने माझे पूर्ण पाय ठेवले होते, म्हणजे एक पावडर टाकली, त्याच्यामध्ये पूर्ण जेली तयार झाली होती. आणि इतकं छान मला वाटलं ना हे, खूप छान तिने माझं पेडिक्युअर केलं. आणि त्याच्यानंतर रेड कलरची नेलपेंट मी लावली आहे, कारण की माझ्या मिस्टरांना असा रेड कलर खूप आवडतो. आणि आयब्रोज वगैरे केल्या, बाकी मी फेशियल वगैरे काही करत नाही. मग ती आता जात आहे आता. त्याच्यानंतरनं लाडू उठली आहे आणि लाडूच्या थोडं डोळ्यात प्रॉब्लेम झालेला आहे. तर लाडूला घेऊन आम्ही हॉस्पिटलला गेलो. तिथे डॉक्टरांनी लाडूला आय स्पेशलिस्टकडे जायला सांगितलं. तर मग पुढे मी तुमच्याशी बोलते काय झालं काय नाही, साहिलचं विराजचं सगळं काही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पुढे सांगते. आहे का व्हिडिओमध्ये? आहे ना? बघा ना, मी एवढी सगळी तयारी केली. आणि ना तुम्हाला सांगते, मी त्या दिवशी बहिणीकडे गेलते ना, आमचा प्लॅन झाला होता, आम्हाला जायचं होतं लोणावळ्याला. तर कधी 30 तारखेला माझ्या बहिणीच्या मुलीला सुट्टी होती जॉबला. तर आमच्या सगळ्यांचा तिथे प्लॅन झाला की आपण सगळे मिळून जाऊ लोणावळ्याला. मग मी आले घरी. त्या दिवशी तुम्हाला बोलले ना, मी रिक्षात येताना मी रिक्षामध्ये आली, याच्या मागच्या व्हिडिओमध्ये आहे. येताना काय झालं, कॅब नाही भेटली आम्हाला. दाजी बोलले होते सोडतो, पण मीच म्हटलं कशाला तुम्ही एवढं लांब येणार, आणि माझ्या बहिणीला पण बरं नाही, सर्दी बिर्दी झाली, कशाला तुम्ही एवढं लांब येणार, परत तुम्हाला त्रास, आपल्याला चांगलं वाटत नाही असं कोणाला त्रास द्यायला. तर म्हणलं आम्ही जाऊ, तुम्ही जावा घरी. तिथं दळण घेते त्यांच्या घराशेजारी, त्यांना घरी पाठवून दिलं. मग तिथं आम्हाला कॅब भेटलीच नाही. <laughs> मग रिक्षा करून आम्ही घरी आलो. घरी आलो आणि खूप जास्त मला हवा लागली त्याच्यामध्ये. हवा लागली तर त्याच्यानंतर त्या दिवशी काय वाटलं नाही मला, सकाळी पण काय झालं नाही मला. मग मी सकाळी पार्लरली बोलवली, मस्त वॅक्स केलं, इकडे बघा नेल पेंट, मस्त पेडिक्युअर सगळं सगळं केलं. आणि कोलकाताला केलं होतं का, त्याच्यानंतर मी आता म्हणजे 6-7 महिन्यानंतर केलं. आणि मी फेशियल वगैरे नाही करत मी कधीच. मला फेशियल जर केलं ना तर मला पिंपल्स वगैरे येतात ना, मग मी फेशियलच करत नाही मी. तर मग ते सगळं झालं, तुम्ही बघितलं आहे याच्या आधी व्हिडिओ. सगळं काही केलं वगैरे. आणि संध्याकाळी माझी जास्त तब्येत बिघडली. अचानकच मला पेन व्हायला लागलं डोक्यात, इथे माथ्यामध्ये दुखतंय आणि प्रमाणाबाहेर असं खोकला वगैरे सुरू झाला मला. म्हणजे तब्येत खूप जास्त बिघडली. संध्याकाळी बहिणीला फोन करून सांगितलं की नाही जाऊ शकत म्हटलं, माझी तब्येत खूप बिघडली. तर ती म्हणते ठीक आहे चालेल. आणि मग त्याच्यामुळे आमचा सगळा प्लॅन कॅन्सल झाला. एवढे भारी भारी वन पीस वगैरे घेतले ते कॅन्सल झाले. आणि हो, तुम्हाला दाखवते मी, एक मिनिट थांबा. मी ना डेली यूजला ना माझे आताही या पायामध्ये हीच पॅन्ट आहे, तुम्हाला दाखवते मी, थांबा एक मिनटं. हे बघा, दिसले का? ह्या पॅन्टी आहे ना, ह्या मी ना डेली यूज ह्याच वापरते घरामध्ये. आणि ह्या कशा नाही तर इलॅस्टिक वगैरे आणि खूप सॉफ्ट आहे, तर त्यांना माझ्या फाटल्यात, तर मी आता परत त्याच मागवल्या पुन्हा. हे बघा, हे बघा. आणि कसं ना, मी तुम्हाला जे वापरते ना तेच दाखवते, तर हे पण दाखवते आणि थोडं मला साहिलबद्दलही तुमच्याशी बोलायचं आहे, तर हे दाखवते. आणि ह्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. ह्या पॅन्टीची 3 पॅन्ट आलेल्या आहे ह्या, आणि मी नेहमी 3 घेत असते आणि सेमच कलर याच्यामध्ये मला वेगवेगळे कलर आहे, पण मला हेच कलर आवडतात. तर मी तुम्हाला ही बघा, ही पण तुम्ही कधीतरी बघितली असेल माझ्या अंगावर. ही एक आहे, ही एक आहे आणि ही एक आहे. आणि ह्या क्वालिटीच्या आहे, हा चांगल्या क्वालिटीच्या आहे, लोकल नाही आहे. आणि याची किंमत 800-850 रुपये काहीतरी आहे. तर मी तुम्हाला ही एक दाखवते बघा, जे मी वरती टी शर्ट घालत असते आणि पॅन्ट घालत असते. इकडे बघा, इतकं छान. आणि ही इतक्या दिवस टिकतात. ही जी मी घातली ना, याला 2 वर्ष तरी झाले असेल, फाटत नाही, काय नाही, काय नाही, इतक्या दिवस टिकते ही पॅन्ट. आणि कसे बसायला उठायला थोडं तब्येत असली ना तर बरं पडते बघा. खूप छान आहे, खूप छान बघा. आणि याचं इलॅस्टिक जे आहे ना, इतकं कम्फर्टेबल आहे नाही बघा. मी ना XXL मागवत असते, तुम्ही तुमच्या साईजनी मागवा आणि मी लिंक दिली ना त्याच्यावरूनच मागवा, म्हणजे कसं तुम्हाला ओरिजिनल प्रोडक्ट भेटणार, दुसरं काही नाही. बघा छान आहे ना, इतकं मऊ आहे. आणि हा कपडा जो आहे ना, हा असा पातळ नाही, हा जाड कपडा आहे, थोडासा गरम वगैरे पण होत नाही आणि खूप खूप कम्फर्टेबल वाटते ह्या पॅन्टींमध्ये. तर आता मी माझ्या फाटल्या म्हणून मी मागवल्या आहे परत 3. तर चल तुम्हाला व्हिडिओ चालू आहे तर तुम्हाला दाखवावा. <laughs> आणि दुसरी गोष्ट, मला एका ताईची कमेंट्स होती की तू स्वतःलाच एवढा खर्च करते, तो साहिल गाडी मागतोय तर त्याला गाडी घेऊन दे. तर कसं ना ताई, मी बऱ्याचशा गोष्टी ना यूट्यूबमध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये सांगत नसते. मी बरंच काही असतं ते मला नाही जमत सांगायला किंवा डेली व्हिडिओ येत नाही, त्याच्यामुळं काही सांगणंही होत नाही माझं. आणि अलीकडे काय झालं ना, माझ्या लाडूच्या पण डोळ्याला प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे तिच्या डोळ्यातलं पाणी सुकलं का काहीतरी झालं तिच्या डोळ्यात. तिला पण डोळ्याला नाही का सकाळी स्कूलला घेऊन वगैरे जाते ना, तर तिच्या डोळ्यात खूप जास्त धूळ गेल्यामुळे ना तिच्या डोळ्यांना प्रॉब्लेम झाला आहे. सारखी डोळे मिचकवती आणि तिचा एक डोळा पण लहान झाला आहे लाडूचा. तर तिला आम्ही इथं हॉस्पिटलला घेऊन गेलतो, पण त्यांनी सांगितलं की तुम्ही आय स्पेशलिस्टला दाखवा लाडूला. तर जायचं आहे तिकडं पण आम्हाला. आणि साहिलचं तर हो, साहिलला तुम्ही गाडी घेऊन द्या. तर कसं आहे ना, मी साहिलला गाडी जेव्हा तो इथून गेला होता ना तेव्हाच घेऊन दिली होती. इथे बघा साहिल गाडी घेताना इथे पुढे, हां पुढे मी ना थोडा छोटासा व्हिडिओ टाकते, तो बघा तुम्ही साहिलचा, मग तुमच्याशी मी बोलते.
हा, तुम्ही 10 किलोमीटर गेले, गाडी गरम झाली, थांबले. वगैरे सगळं दिसणार नाही का? मस्त. हो.
बघितलं का, त्यांनी गाडी घेतली, चावी घेताना छोटासा व्हिडिओ काढला आणि मला पाठवला होता. तर इथून गेला ना, त्याच्या 2 दिवसांनंतरच मी त्याला गाडी घेऊन दिली होती. त्याला जी पाहिजे ती गाडी. थोडेसे पैसे भरले मी, डाऊन पेमेंट, आणि हप्ता तो बोलला मम्मी मी भरल. तर मी काय हप्ता भरणार नाही, तो हप्ता भरल. तर गाडी घेऊन दिली मी त्याला. आणि आता सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन साहिलला टाका. <laughs> आणि गाडी घेऊन आता जवळजवळ ते जेव्हा गेले का तेव्हा घेतली, जेव्हा आता होईल 20-25 दिवस झाले गाडी घेऊन. मी काही सांगितलं नाही तुम्हाला, आज सांगते तुम्हाला मी. तर असं. आणि चाललं आहे त्याचं एका ठिकाणी जॉबचं पण चाललं आहे साहिलचं. आणि दुसरी गोष्ट, विराजला काय झालं, विराजचं त्याला सुट्ट्या लागल्या विराजला. आता त्याला व्हिडिओ बनवते तर सगळं सांगते तुम्हाला काय काय झालं काय काय नाही. विराजला ना सुट्ट्या लागल्या होत्या याच्या 31stच्या क्रिसमसच्या सगळ्या सुट्ट्या होत्या त्याला 4-5 दिवस. तर माझ्या मिस्टरांना म्हटलं मी विराजला बोलवते, तर 31 डिसेंबरला विराजला इथेच बोलवते, इथंच साजरा वगैरे करू. तर माझा नवरा मला हे पण बोलला की तो येणार नाही, तू बघ, तो 31 डिसेंबर त्याच्या मित्रांसंगच घालवणार, तो नाही येणार. आणि कसं असतं त्या वयाच्या मुलांना आहे ना आपल्या फॅमिलीसोबत 31st मनवायला नाही आवडत, ते त्यांच्या त्यांच्या मित्रांसंग मनवतात. असं माझा नवरा मला बोलला पण बरं का. मी म्हणलं नाही नाही, माझा पोरगं येईल म्हटलं. <laughs> मी साई विराजला फोन केला, विराज म्हटलं तुला सुट्ट्या लागल्यात, मला आलेला आहे म्हटलं मॅसेज तुझ्या शाळेचा, तू ये, तर मी तुला पैसे पाठवते, तू सकाळी सकाळी 6ला बसमध्ये बस, म्हणजे 31 तारीख आपण इथेच करू म्हटलं. तर म्हटलं मम्मी मी 1 तारखेला येतो ना. <laughs> म्हटलं का? मग तो मला मी मित्रांसंग जायचं 31 तारखेला. म्हटलं जा. माझा नवरा म्हणतो बोललो ना, तुझे पोरं काय आहे ना ते मला माहिती, मला म्हणतो. <laughs> मला माहिती होतं म्हणे विराज येणार नाही, विराज हेच बहाणा करणार. तर मग मला म्हणतो विराज मम्मी मी 1 तारखेला सकाळी येतो. म्हणलं ठीक आहे, मग आता पाहू काय करतो, येतो का नाही येतो. पण यायला पाहिजे ना पोरांनी आपल्या आईवडिलांसंग मनवायला पाहिजे, हाय की नाही. लगेच मित्रांसंग गेला. मग मला वाटतं की माझ्या पोरांनी माझ्या संग कुठलाही सण आहे कुठलाही काय, मला माझ्या पोरांसंग राहावा बा, मला छान वाटतं. पोरांना काय वाटतं की तिकडे मित्रांसंग जावं, असं होतं बघा, काय असतं ना. आणि सगळे म्हणतात लग्न केलं लग्न केलं, मग आता एकटेच राहिले असते का नाही बघा बरं, पोरं गेले असते मित्रांसंग. <laughs> आज काय का होईना आहे ना नवरा संग आपलं 31st मनवणार घरातल्या घरात का होईना. आमच्या ना सोसायटीमध्ये आहे. माझा ना आवाज खूप चेंज झालेला आहे, तुम्हाला कळतंय मला काय झालं काय माहिती, इतकी जास्त म्हणजे वेगळ्याच टाईपची सर्दी झालेली मला ना. जास्त हे धूळ आहे ना रस्त्याला, ते जास्त मला हे झालं, त्रास झाला. आणि पूर्ण इथे पूर्ण हे दुखते. तर लाडू उठली का तिला पण घेऊन जाईन मी हॉस्पिटलला. आणि आमच्या सोसायटीमध्ये पार्टी आहे 31stची, जेवण वगैरे सगळं काही आहे. तर माझे मिस्टर म्हटले आपण तिथे जाऊ, मला म्हटले सोसायटीमध्येच. म्हटलं ठीक आहे चालेल. तर चला मग येऊ का? खोकून खोकून ना दुखतंय मला. चला बाय बाय.